नमस्कार मित्रांनो, पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना दिलासा, सरकारने घेतला मोठा निर्णय. राज्यातील पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारच्या वतीने पीक कर्ज वसुलीसाठी स्थगिती देण्यात आली आहे. दुष्काळ आणि दुष्काळ सदृश परिस्थितीत घोषित केलेल्या 40 तालुक्यांमध्ये ही स्थगिती असणार आहे. यासोबतच इतर तालुक्यातील एकूण 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खालील सवलती लागू करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. पुढील निर्णयांना स्थगिती. 1. जमीन महसुलात सूट. 2. सहकारी कर्जांचे पुनर्गठन. 3. शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती. 4. कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33.5% सूट. 5. शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी. 6. रोहियो अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता. 7. आवश्यक तेथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकरचा वापर. 8. टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे. या निर्णयानुसार विविध सवलतीपोटीचा आर्थिक भार संबंधित प्रशासकीय विभागाने उचलावा व त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून द्यावा असे आवाहन करण्यात आले. यासाठी संबंधित जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना सोबतच्या परिशिष्टामध्ये नमूद केलेल्या 10,316 महसुली मंडळामध्ये उपाययोजना तातडीने अंमलात आणण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पुढील जिल्ह्यात स्थगिती: नंदुरबार, नंदुरबार तालुका, धुळे, शिंदखेडा तालुका, जळगाव, चाळीसगाव तालुका, बुलढाणा, बुलढाणा आणि लोणार तालुका, जालना, भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा तालुका, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर तालुका, नाशिक, मालेगाव, सिन्नर, येवला तालुका, पुणे, पुणे पुरंदर, सासवड, बारामती तालुका, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर तालुका, बीड, वडवणी, धारूर, अंबेजोगाई तालुका, लातूर, रेणापूर तालुका, धाराशिव, वाशी, धाराशिव, लोहारा तालुका, सोलापूर, बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा तालुका, सातारा, वाई, खंडाळा तालुका, कोल्हापूर, हातकणंगले, गडहिंग्लज तालुका, सांगली, शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज तालुका. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.